नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या चॅनलवरती आपले सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत Veg Pulav. त्यासाठी लागणारं साहित्य आहे बासमती तांदूळ. हे मी स्वच्छ पाण्यात धुवून अर्धा तास आधी भिजवले आहेत. एक मोठा कांदा, गाजर, शिमला मिरची, थोडेसे खडे मसाले आहेत, आपल्या आवडीनुसार घेऊ शकता आपण. याचा फ्लेवर खूप छान येतो जेव्हा आपण खडे मसाले टाकतो तेव्हा. एक बटाटा, टोमॅटो, लागणारं तिखट, गरम मसाला, हा घरचा गरम मसाला आहे, आणि कांदा लसूण मसाला. तुम्ही तुमच्याकडे गरम मसाला घरचा नसेल तर तुम्ही रेडीमेड जो मिळतो तो पण यूज करू शकता. चवीसाठी लागणारं मीठ, हळद. चला तर मग आपण कृतीला सुरुवात करूया. मी गॅस ऑन केला आहे आणि कुकर गॅसवरती ठेवलेला आहे. आज आपण Veg Pulav कुकरमध्ये बनवणार आहोत. तो खूप अगदी झटपट बनतो. तुम्हाला जर नको असेल तुम्ही पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. तर मी तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण हे खडे मसाले टाकून घेऊयात. मी साहित्यामध्ये जिरे सांगण्याचं विसरले होते, तर तुम्ही जिरे पण फोडणीसाठी घेऊ शकता. तेल तापत आहे, त्यामध्ये मी हे जिरे टाकून घेते, तेजपत्ता टाकते आणि खडे मसाले तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. मी मला जसे आवडतात तसे मी घेतलेले आहेत. खडे मसाले जरा फुलले की त्यामध्ये आपण कांदा टाकून घेणार आहोत. एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला होता मी. कांदा थोडासा गुलाबी कलरचा झाला की त्यामध्ये आपण टोमॅटो आणि बटाटे टाकून घेणार आहोत. एक दोन मिनिट झालेले आहेत. कांद्याचा रंग थोडासा बदलायला लागलाय. त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊयात.
टोमॅटो आणि कांदा लवकर मऊ होण्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊयात, जेणेकरून ते मऊ होण्यात मदत होईल. दोन मिनिट झाले की मग त्यामध्ये आपण बटाटा टाकून घेऊयात. त्यामध्ये आता ही शिमला आणि गाजर टाकून घेऊयात. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये तुम्ही मटार आणि बीन्स पण टाकू शकता, फरसबी ज्याला म्हणतो आपण. माझ्याकडे ज्या अवेलेबल होत्या त्या मी टाकलेल्या आहेत. गाजर आणि शिमला थोडेसे मऊ व्हायला लागलेत आता, त्यांचा रंग पण वेगळा व्हायला लागला आता. तर त्यामध्ये आपण तिखट मसाले जे आहेत ते टाकून घेऊयात. तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. त्यामध्ये हा गरम मसाला टाकून घेतेय, थोडासा कांदा लसूण मसाला. मीठ आधी आपण टाकलेलं आहे त्यामुळे थोडंसं बेताने टाकायचं आहे. आणि थोडीशी हळद. हे सगळं मिक्स करून घेऊयात. आताच एकदम छान वास सुटला आहे खड्या मसाल्यांमुळे. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे ही. मसाल्यांना थोडंसं एक दोन मिनिट तेलामध्ये शिजू देऊयात. त्यानंतर आपण आपले धुतलेले बासमती तांदूळ आहेत ते त्यामध्ये टाकणार आहोत. तांदूळ मी आता यामध्ये मिक्स करणार आहे. कालवून घेऊया व्यवस्थित.
चला तर मग मी यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आपण तांदूळ आधी भिजवत ठेवल्यामुळे जास्त पाणी लागणार नाही आहे. जेवढे तांदूळ घेतले त्याच्या अर्धच आपल्याला पाणी टाकायचं आहे. उकळी आली आणि रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे त्याला, तवंग आपण बघू शकता. त्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घेणार आहे. एकदा छान कालवून घेऊया आणि एक शिट्टी काढून घेऊया कमी गॅसवरती. फार कालवायचं नाहीये, त्यामुळे तांदळाचे जे दाणे आहेत ते तुटायला लागतील. एक हलकंसं मिक्स करून घेतलंय. कमीवर गॅस ठेवून एक शिट्टी काढून घेऊया. त्यानंतर आपला पुलाव रेडी होईल. कुकरचा झाकून लावून घेत आहे मी. कमी गॅसवरती एक शिट्टी काढून घ्यायची आहे. चला तर मग एक शिट्टी झालेली आहे, वाफे गेली. आता आपण बघूया काढून शिजलंय का ते. आपण बघू शकता किती सुरेख रंग आला याला, सुवास सुद्धा दरवळतो, एकदम परफेक्ट शिजलेला आहे. आपण याला सर्विंग बाउलमध्ये काढून कोथिंबीरने थोडंसं गार्निश करूया. तर रेडी आहे आपला व्हेज पुलाव पुलाव. चला तर मग आपला व्हेज पुलाव रेडी आहे. किती टेम्पटिंग दिसतोय. तर आपण पण नक्की करून बघा. Like, share and subscribe. Enjoy.